सातारा जिल्ह्यात छोटे मोठे अनेक धरणं आहेत. त्यामुळे धरण बांधताना अनेक भूमिपुत्रांना आपली जमीन सोडून पुनर्वसित व्हावे लागले. मात्र पुनर्वसन हे संकट न समजता पुनर्वसन ही संधी समजून सातारा जिल्ह्यातील तारळी धरणातून पुनर्वसित झालेले मोहन पन्हाळकर यांनी या संधीचं सोनं केलं. पंचवीस लाख रुपयांचं कर्ज घेऊन ज्या धरणामुळे त्यांच्यावर पुनर्वसनाचं संकट आलं त्याच धरणातून आपल्या मत्स्यपालनाचा व्यवसाय सुरू केला आणि विक्रमी उत्पादन घेऊन ते वर्षाअखेरीस लाखो रुपये कमवत आहेत. चला तर मग या जिद्दी प्रवासाबद्दलची सविस्तर माहिती घेऊया सहासष्ट वर्षाचे रिटायर अभियंता मोहन पन्हाळकर यांच्याकडून.
मी मोहन मारुती पन्हाळकर. माझं तारळी धरणामध्ये, तारळी धरण मुरुड, तालुका पाटण, जिल्हा सातारा येथे केज कल्चर Fish फार्मिंगचा प्रोजेक्ट आहे. मी अठरा एकोणीस साली ते सुरू केले. ते सुरू केल्यानंतर सुरुवातीला <clears throat> ते सुरू करण्याच्या अगोदर दोन तीन ठिकाणी मी ट्रेनिंग घेतल्या. त्यानंतर सुरू केल्यानंतर आम्ही R J C A Rajiv Gandhi centre for ॲक्वाकल्चरमधून seeds आणले, कारण ते जे सेंटर आहे ते संशोधन केंद्र आहे आणि तिलापिया जो मासा आहे त्यामध्ये सात जाती आहेत, त्यातले आमची सर्वात फॉरवर्ड जात गिफ्ट तिलापिया म्हणून आम्ही आणून टाकले. त्यानंतर एक वर्षां एक वर्ष आम्हाला मासे तयार करायला गेलं. एक वर्षानंतर आम्ही विक्री सुरू केली. विक्री सुरू केल्यानंतर साधारण त्यावेळेस दीडशे रुपये भाव दर होता आणि सहा सहा महिन्यांनी आम्ही नवीन नवीन पिल्लं आम्ही आणून सोडतो. पहिल्यांदा आम्ही एक लाख पिल्लं आणली, नंतर सहा महिन्यानंतर चाळीस हजार, त्यानंतर सहा महिन्यानंतर साठ हजार, अशी आमचं दरवर्षाचं रुटीन. सहा सहा महिन्यांनी आम्ही पिल्लं आणून सोडतो. त्यामध्ये त्या पिल्लांना खाद्य घालतो. खाद्याचा खर्च साधारण वर्षाचा पाच सहा लाख आणि आमचा इन्कम साधारण नऊ ते दहा लाख, पाच टनापर्यंत इन्कम. आता अडीचशे रुपये दर झालेला आहे. साधारण सा दहा एक टन आमचा माल निघतो वर्षाला. त्या त्यामध्ये आम्हाला साधारण पाच ते सहा लाख रुपये खाद्याचा खर्च होतो. सुरुवातीला आम्ही बँकेचं पस्तीस लाख रुपये कर्ज उचललं, त्यामध्ये आम्हाला पंचवीस लाखाची गव्हर्नमेंटमधून सबसिडी मिळाली. त्यानंतर दहा लाख कर्ज राहिलं आहे, त्यामध्ये आम्ही इन्स्टॉलमेंट भरून, हप्ते भरून, खाद्याचा खर्च करून, सॅलरी देऊन, प्रवास प्रवासाचा खर्च धरून साधारण आम्हाला वर्षाला दोन ते तीन लाख रुपये मिळतात. आतापर्यंत आमचं साधारण सात वर्षामध्ये पस्तीस लाख टन मी आम्ही प्रोडक्शन काढलं. सरासरी आम्हाला दोन ते तीन लाख रुपये ॲव्हरेज वर्षाला पड नेट आम्हाला प्रॉफिट मिळालं.
व्यवसाय करण्यासाठी वयाची अट नसते. परिस्थितीवर मात करत येईल त्या संकटाला सामोरे जात सहासष्ट वर्षाच्या रिटायर अभियंत्याने दोन हजार अठरा ते दोन हजार चोवीस पर्यंत तब्बल पस्तीस टन मत्स्य विक्री केली आहे. त्यातून लाखो रुपयांचं कर्ज देखील फेडलं आणि लाखो रुपयांचं वर्षाअखेरीस कमवत असल्याचं देखील मोहन पन्हाळकर यांनी सांगितलं आहे. सलाम या मोहन पन्हाळकरांच्या जिद्दीला आणि त्यांच्या या व्यवसायाला. न्यूज एटीन लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.